जय मल्हार बांधवांनो, आम्ही निघालोय गळनिंब, तालुका श्रीरामपूर, अहिल्यानगर. आमच्या एका बांधवांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालाय आणि या त्याच्या मरणाला जी गिधाडं जबाबदार आहेत त्या सर्वांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या मृत भावाला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही पोचतोय 10 वाजता गळनिंब, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. आपणही यावं. जय मल्हार.